नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ माहिती तसेच शासनाचे जे नवनवीन GR जे शासन आदेश येत असतात याबद्दलची माहितीसुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ येणार आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज जो नवीन GR आलेला आहे आशा सेविकाताई आणि गटप्रवर्तकताई यांच्यासाठीचा आलेला आहे, मानधनाबद्दलचा GR आहे. त्यामध्ये काय लिहिलेलं आहे, खूप मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे मानधनाबद्दल. तर चला सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मी सर्व अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांची माफी मागू इच्छितो की मी या अगोदर एक व्हिडिओ अपलोड केला होता, टाकला होता, ज्यामध्ये की मी सांगितलं होतं की तमिळनाडू आणि पॉंडिचेरी या राज्यामध्ये जे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना 20 ते 25,000, 22,000 काहीतरी असं पेमेंट मिळत असते आणि तुम्हाला कमी मिळत असते. तर ही माहिती जी असती हे चुकीची होती. म्हणजे काय की मी गुगलवरून आर्टिकल घेतलं होतं आणि त्यामध्ये ती चुकीची माहिती देण्यात आली होती आणि त्यामधूनच मी इन्स्पायर होऊन मला असं वाटलं की अंगणवाडी सेविकाताई यांना सावधान करावं, यांना खबरदारी करावी या हेतूने मी तो व्हिडिओ बनवला होता. परंतु त्यावर अशा कमेंट्स आल्या की खोट्या व्हिडिओ बातम्या किंवा बोगस बातम्या टाकू नका, इतरही काही घाणेरड्या कमेंट्स आल्या होत्या, परंतु ती माहिती चुकीची होती आणि त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची माफीसुद्धा मागत आहे. यानंतर असे व्हिडिओ मी टाकणार नाही आहे. जे खरी माहिती आहे किंवा मग जे शासन निर्णय असतील खरे तेच मी आपल्या चॅनलवर टाकत जाणार आहे. त्याबद्दल मी खरं आणखी एकदा तुमची माफी मागतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. खरं पाहता चूक करणं ही खूप सोपी गोष्ट आहे, कोणीही चुका करू शकते, माणूस आहे, माणसांना चुका होतच असतात, परंतु त्याहीपेक्षा कठीण काम असतं हे माफी मागणं. परंतु मी निडरपणे माझी माफी आणि जी माझी गलती आहे, माझी चूक आहे हे मी स्वीकारत आहे आणि त्याबद्दल मी तुम्हाला माफी मागत आहे. आणि यानंतर असे व्हिडिओ मी टाकणार नाही आहे आणि याची मी खबरदारी घेणार की तुम्हाला सत्य आणि खरी माहिती प्रोव्हाइड करणार या चॅनलच्या माध्यमातून. आणि खरं तर मला त्या व्हिडिओचीच किंवा त्या आर्टिकलची माहिती सत्यता जाणून घेऊन नंतरच मग तो व्हिडिओ बनवायचा होता, परंतु मी घाई गडबडीने तो व्हिडिओ बनवला आणि असं वाटलं की अंगणवाडी ताई, सेविकाताई यांना खबरदार करावं, त्यांना त्यांची ही माहिती त्यांच्या कानावर पडावी या हेतूने मी तो व्हिडिओ बनवला होता. परंतु माझा असा तुम्हाला दुखवण्याचा किंवा तुमच्या भावना दुखवण्याचा कुठलाही असा हेतू नव्हता, त्याबद्दल मी आणखी एक वेळा माफी मागतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर पहा, हाच तो GR आलेला आहे, नवीन शासन आदेश आलेला आहे, ज्यामध्ये की आशा सेविकाताई आणि गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता, सन 2024-2025 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पित तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना एप्रिल 2024 ते मार्च 2025च्या या कालावधीमधील उर्वरित मानधन रुपये 2613.41 लक्ष एवढा निधी वितरित करण्याबाबत. तर तुम्ही बघू शकता, यांचे जे मानधन आहे ते वितरित करण्याबाबतचा हा शासन आदेश आलेला आहे. तुम्ही बघू शकता खाली सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडून हा शासन निर्णय देण्यात आला आहे, काढण्यात आलेला आहे. इथं तुम्ही तारीख बघू शकता, दिनांक आहे 28 फेब्रुवारी 2025, म्हणजे 28 फेब्रुवारी 2025चा हा शासन आदेश आलेला आहे. तर इथं खाली वाचा, इथं लिहिलेलं आहे तुम्ही. तर हे जे 5-6 यांनी जे संदर्भ दिलेले आहेत, या अगोदरसुद्धा जे निर्णय निघाले आहेत त्यांचे संदर्भ दिलेले आहेत आणि त्या संदर्भानुसारच आता हा आजचा नवीन शासन निर्णय त्यांनी लागू केला आहे, काढण्यात आलेला आहे. तर इथं बघा, आपण शासन आदेश म्हणजे प्रस्तावना बघून घेऊ सर्वात आधी. तर राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या एकूण 58 सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन 2024-2025 या आर्थिक वर्षात रुपये 32,867.99 लक्ष व सन 2024-25च्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर रुपये 85,408.46 लक्ष असे एकूण रुपये 11,08,276.45 लक्ष इतकं अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले असून माहे एप्रिल 2024 ते डिसेंबर 2024 या 9 महिन्याचे रुपये 93,459.52 लक्ष इतका निधी माहे डिसेंबर 2024 अखेर आशा कार्य सेविका, स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे मानधन अदा करण्यासाठी वितरित करण्यात आलेले आहे. तसेच माहे जानेवारी 2025 या महिन्याचे मानधन रुपये 8,272.31 लक्ष अदा करण्यासाठी दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. वाचा क्रमांक 5 येथील सहसंचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांनी त्यांच्या दिनांक 17/2/25च्या पत्रान्वये माहे मार्च 2025 अखेरपर्यंतचे आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे मानधन अदा करण्यासाठी रुपये 2,613.41 लक्ष इतक्या अनुदानाची आवश्यकता असल्याचे कळवले आहे. सबब वाचा क्रमांक 4 येथील दिनांक 17 जानेवारी 2025 रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे मार्च 2025 अखेरपर्यंतचे मानधन अदा करण्यासाठी रुपये 2,613.41 लक्ष इतके अनुदान वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये रुपये 32,867.99 लक्ष व सन 2024-25च्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर रुपये 85,408.46 लक्ष असे एकूण रुपये 11,08,276.45 लक्ष इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेली आहे. सदर अर्थसंकल्पित तरतूद आहे जानेवारी 2025चे मानधन अदा करण्यासाठी निर्गमित करण्यात आलेला संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णय याद्वारे अधिक्रमित करण्यात येत आहे. तसेच सन 2024-25 या आर्थिक वर्षातील मंजूर तरतुदीतून आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांना माहे मार्च 2025 अखेरपर्यंतचे मानधन अदा करण्यासाठी रुपये 2,693.41 लक्ष इतकी रक्कम लेखाशीर्ष म्हणून वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी, आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर प्रस्तावावरील खर्च खालीलप्रमाणे नमूद लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो सन 2024-25साठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीतून भागवण्यात यावा. तर अशा प्रकारे हे त्यांनी शासन निर्णय दिलेला आहे आणि हे रकानेसुद्धा दिलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे की कशा कशासाठी हा जो शासन निर्णय आहे किंवा ही जो निधी आहे हा उपलब्ध करण्यात आला आहे. या रकान्यांमध्ये सर्व माहिती त्यांनी दिलेली आहे. तर नेमकं काय की आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ताई यांना आता त्यांचे जे मानधन आहे ते त्यांना मिळणार आहे 2024-25 या वर्षामध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.